नमस्कार मंडळी, आज सकाळची सुरुवात व्यायामाने झाली. योगा फोर्टी फाय मिनिटचा करून झाल्यानंतर आता मी पिणार आहे हा wheatgrass juice. तुम्ही जर माझा रेग्युलर व्ह्युअर असाल तर तुम्हाला माहितीच आहे, तर मी दररोज सकाळी कोणताही एक alkaline juice पिते. जसं wheatgrass झाला, आवळा आणि कच्ची हळदीचा ज्यूस झाला, तसेच मी ग्रीन स्मूदीही बनवते. असे वेगवेगळ्या प्रकारचे स्मूदी मी बनवत असते. सकाळी आपल्याला alkaline juice पिणं खूप गरजेचं आहे. जसं आपल्या बॉडीमध्ये ॲसिड वाढला असेल तर आपण हा alkaline juice पिऊन आपल्या रक्तातील शुगर म्हणा किंवा आपलं वजन म्हणा खूप चांगल्या प्रमाणात, योग्य प्रमाणात नियंत्रित ठेवू शकतो. त्यासाठी असे एखादे alkaline juice पिणं किंवा आता उन्हाळा चालू झालेला आहे तर तुम्ही डिटॉक्स वॉटरही पिऊ शकता. तर डिटॉक्स वॉटर कसं बनवायचं हे जर तुम्हाला माहिती असेल तर बनवू शकता, आणि जर माहिती नसेल तर मी एखादी रेसिपी थोडक्यात तुम्हाला सांगते. तर की पाण्यामध्ये सब्जा बी, अद्रक, लिंबू, पुदिना, तुम्हाला सफरचंद हवं असेल तर सफरचंदाचे दोन तुकडे असं टाकून की नाही एक दोन तीन तास ठेवून द्यायचं आणि ते पाणी दिवसभर प्यायचं. त्याने की नाही आपली बॉडी चांगली डिटॉक्स होते. असे काहीतरी नवीन नवीन प्रकार आपण करत राहायचे. शुगर खूप कमी करायची आपल्या रोजच्या वापरामधून. शुगर जर तुम्ही कट डाऊन केला ना तर त्याचे बरेच फायदे आहेत. शुगर कट डाऊन करून एकवीस दिवस कट डाऊन करून बघा, म्हणजे तुमचं वजनही नियंत्रणात येईल. माझ्यासारखं तुम्हाला जर शुगर असेल तर ती पण तुमची नियंत्रणात येऊ शकते. त्यामुळे की नाही बरेच सारे आपण जेवणाआधी फायबर खाणंही खूप गरजेचं आहे. आणि हा जो ज्यूस आहे wheatgrass juice, हाही खूप हेल्दी आहे. अगदी व्यवस्थित हा गाळून घ्यायचा. तुम्हाला जर ह्याच्यामध्ये एखादा सफरचंद घालायचं असेल तर तुम्ही सफरचंद पण घालू शकता, पण मी ह्याच्यात काहीच घातलेलं नाही आहे, पाणी घातले थोडंसं आणि अगदी भारी लागतो, अगदी गोड गोड असा लागतो हा ज्यूस. आपलं वजन नियंत्रणात राहण्यासाठी, शुगर नियंत्रणात राहण्यासाठी, शिवाय आपलं तुमचं जर हिमोग्लोबिन कमी असेल तर हिमोग्लोबिनही ह्या ज्यूसनं वाढतं. त्यामुळं तुम्ही अशा अल्कलाईन ज्यूसचा वापर आपल्या शे रोजच्या जेवणामध्ये वाढवत चला. तर हा ज्यूस मी आता उन्हामध्ये बसून पिणार आहे. सकाळचं जे ऊन असतं एकदम कोवळ्या उन्हाचाही काही उपयोग नसतो, तर कारण की यू व्ही रेज जे असतात ना सूर्याचे, ते आपल्या शरीराला लागले पाहिजे. म्हणजे असं थोडंसं नऊ दहाच्या दरम्यानचं जे ऊन असतं ना, आठ नऊ दहाच्या दरम्यानचं, ते ऊन आपल्या अंगावर पडलं पाहिजे. अगदीच कोवळ्या उन्हाचं पण त्यानं पण आपलं व्हिटॅमिन डी वाढत नाही, कारण आपल्या शरीरामध्ये की नाही हे जे यू व्ही रेज असतात त्या पडल्या ना सूर्यापासून बनणाऱ्या, तर आपल्या शरीरामध्ये व्हिटॅमिन डी तयार होतं. त्यामुळे की नाही असं थोडंसं चांगलं आपल्या अंगावरती लागेल असं प्रकारे आपण उन्हात बसलं पाहिजे. तर मी दररोज सकाळी दहा पंधरा मिनटं तरी नक्कीच बसते आणि योगा पण माझा हा उन्हातच असतो. मी नशीबवान आहे की आमच्या घरामध्ये सकाळी सकाळचं ऊन येतं त्याच्यामुळं. आणि आज उपवास आहे तर मी इकडे sabudana khichdi बनवायला घेतलेली आहे. साबुदाणामध्ये खूप सारं कार्ब्स असतं. असं नाही आहे की तुम्ही जर वजन कमी करत असाल किंवा शुगर असेल तुम्हाला तर खाऊ शकत नाही, खाऊ शकता, पण लिमिटमध्ये कोणतीही गोष्ट खाल्ल्यानंतर त्याचे फायदेच आहेत. आपण जर म्हणजे लिमिटच्या बाहेर जर जास्त खायला गेलो आपण, म्हणजे थोडंसं कमी प्रमाणात आपण खायचं. कुठलीही गोष्ट ना, कोणतीही गोष्ट आम्ही भुकेपेक्षा दोन चार घास आपण कमी खाल्ले ना तर नक्कीच आपण हेल्दी राहू शकतो. आपल्या आपल्या बऱ्याच साऱ्या आजारांपासून दूर राहू शकतो. आजकाल खूप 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 प्रमाण वाढलेलं आहे. प्रत्येकाच्या घरात काही ना काही इश्यूज असतात आणि आपण जास्तीत जास्त आपण त्यापासून वाचण्याचा प्रयत्न करायचा. माझा हा प्रयत्न असतो, त्याच्यासाठी त्यासाठी तुमच्याशी पण शेअर करत असते. तर इकडे मी की नाही ॲक्च्युली बटाटा जर उकडून घेतला तर जास्त फायदेशीर असतं, कारण की तेलामध्ये तळल्यामुळे की जास्त त्याच्यामध्ये आपल्याला फॅट आपल्या शरीरामध्ये जातं. तर पण मी आज बटाटे उकडलेले नाही आहेत, त्याच्यामुळे मी हे फ्राय करून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. तुम्हाला हवं असेल तर थोडी टेस्टी लागते अशी म्हणजे साबुदाण्याची खिचडी. बटाटे जर उकडून आपण ते सगळे एकत्र मिक्स केलं, बटाटे उकडलेले बटाटे, साबुदाणा आणि आपलं कूट शेंगदाण्याचा हे सगळं मिक्स करायचं आणि आणि जिरं मिरची ह्याची फोडणी टाकून तुम्ही एकदम असं परतून जर घेतलं ना तर त्या पद्धतीची खिचडी पण एकदम इझी होते. आपल्या एका सबस्क्रायबर आहेत त्यांनी मला असं सांगितलेलं, खूप इझी पद्धत आहे, पण बटाटे उकडलेले नव्हते माझ्याकडे, त्यामुळे मी असं करायला लागले. अशी पण खिचडी चांगली होते. आणि मुख्य सांगायचं म्हणजे हे तुम्हाला रेसिपी ज्याच्यासाठी मी दाखवायला लागले, साबुदाण्याची खिचडी काही सर्वांनाच करता येते, पण साबुदाणा कधी कधी की नाही असा खूप स्टार्ची असतो, त्याच्यामध्ये खूप असं बघा धुतल्यानंतर असं त्याच्यामध्ये खूप असं स्टार्च निघतं. जेव्हा आपण जेव्हापर्यंत ते स्टार्च निघत नाही तोपर्यंत साबुदाणा चार पाच वेळा पाण्याने चांगला धुवून घ्यायचा, तरच साबुदाण्याची खिचडी अगदी चांगली होते. तुमचे जर साबुदाणा नवीन असेल तर स्टार्च असतं, नाही जुना असेल तर चांगला बनतो, पण नवीन असेल तर खूप स्टार्च असतं. आणि ही जी कढई आहे ना हनीकोमची कढई, खरंच खूप छान आहे. अगदी खूप कमी तेलामध्ये तुम्ही ह्याच्यामध्ये स्वयंपाक करू शकता. मी ही कढई घेतल्याचा मला सार्थ अभिमान वाटायला लागला आहे आता, कारण तुम्ही बघू शकता अगदी खूप कमी तेलामध्ये कुठलाही पदार्थ याच्यामध्ये बरं का तेल अजिबात जास्त लागत नाही. पदार्थांमध्ये आपण थोडं जास्त जर तेल घातलं ना तर अगदी ते तेल असं बाहेर निघायला लागतं भाज्यांमधून वगैरे. इतकी छान ही कढई आहे, मला फार आवडली. आणि मी माझी दुसरी स्टीलची कढई ठेवूनच दिली आहे. अशा पण दोन माझ्याकडे दुसऱ्या स्टीलच्या कढई आहेत आणि हीच माझ्या रोजच्या वापरातली आता कढई झालेली आहे. तर माझ्यासाठी मी इकडे घेतलेले आहेत चणे. मी चणे उकडत टाकलेले माझ्यासाठी वेगळे, कारण की सुरुवातीला सगळ्यांनी हे ठरवा की आम्ही योगा करताना आमचे एक योगा टीचर आहेत, सांगतात ते आम्हाला की रोज तुम्ही जेवणाच्या आधी फायबर खा, म्हणजे जेवणाच्या आधी आपण सलाद खायचं थोडं आणि मग जेवण करायचं. संध्याकाळी आम्ही इकडं विठ्ठल रुक्मिणी मंदिर जे आहे बदलापूर, अंबरनाथ बदलापूर रोडला जे आहे विठ्ठल रुक्मिणी मंदिर, खरंच खूप छान आहे. आणि या मंदिरचा वर्धापन दिन सोहळा होता, शिवाय आज एकादशी पण होत्या, त्यानिमित्तानं मग आम्ही याला तिकडं बोलवलं होतं. तर मग आम्ही गेलो आणि इतकं छान वाटलं तिथं गेल्यानंतर ना. आज खूप दिवसांनी मला असं प्रसन्न वाटलं आणि किंवा असं एखादं कीर्तन भजन आज मला ऐकायला मिळणार होतं, त्यामुळे फार आनंद झाला. आणि मंदिर बघू शकता किती सुंदर अगदी सजवलं आहे, इतकं फ्रेश वाटलं ना आत मंदिरामध्ये. प्रशस्त मंदिर आहे, खूप मोठं मंदिर आहे. आणि इथं ज्ञानेश्वरीचं पारायण पण केलेलं भागवत कथेचं, आणि खूप लोकं आलेले, त्यांचे सगळे वेगवेगळे ड्रेसअप करून आलेल्या बायका, म्हणजे एकसारख्या एकेका गल्लीमध्ये कसं आपण एक प्रकारच्या साड्या घालतात गावाकडं, त्या पद्धतीने सगळं तिने प्रत्येकांच्या मुलींनी एकसारखे ड्रेस केले होते किंवा बऱ्याच जणांनी साड्या एकसारख्या केल्या होत्या. आणि इतकं छान ना देवाचं अगदी फार जवळून दर्शन झालं आणि इतकं छान सजवलं होतं फुलांनी, तुम्ही बघू शकता इकडं. आणि हे जे मडवी महाराज आहेत ना, त्यांनी ही त्यांची जागा आहे, त्यांनी हे मंदिर विठ्ठल त्यांच्या प्रेरणेनं हे विठ्ठल रुक्मिणी मंदिर बांधण्यात आलेलं.
शिवाय गणपती बाप्पा, दत्त महाराज, शिवाय आपले गरुड हनुमंत पुढे उभे राहते म्हणून गरुड हनुमंताची पुढं अशी छोटीशी मूर्ती आहे. आणि हे आहेत मडवी गुरुजी. ह्या गुरुजींना आम्ही प्रत्यक्षात भेटलेलो आहोत. आमच्या डॉलू जेव्हा लहान होती तेव्हा आम्ही या मंदिरात यायचो. तेव्हा जेव्हा नवीन नवीन मंदिर बांधलं होतं तेव्हा मडवी गुरुजी जिवंत होते, तेव्हा त्यांना आम्ही आमच्या डॉलूला त्यांच्याकडे दिलेलं आणि डॉलूला त्यांनी खूप आशीर्वाद दिलेले आमच्या. आणि बघू शकता मंदिरात आत इतकी फुलं लावली होती ना आणि इतका फुलांचा सुगंध असा असं वाटत होतं की मी पंढरीमध्येच आहे. इथे दर्शन घेऊन पांडुरंगाच्या पंढरीमध्ये गेल्यासारखं वाटलं, इतका सुंदर फील आला आणि अगदी सुरेख दर्शन झालं अगदी जवळून. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. आपल्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत श्री पंढरीनाथ विठ्ठल रुक्मिणी मंदिर आणि पांडुरंगाचं दर्शन ह्याच्यासारखं सुख नाही. आणि रांगोळी पण ह्यांनी अगदी सुरेख काढलेली. ॲक्च्युली सकाळी काढली होती असेल, थोडीशी आता अस्ताव्यस्त झालेली, पण खूप छान रामकृष्ण हरी असं लिहिलं होतं. आणि लाईट गेली होती बरोबर त्यावेळेला. इथे आता कीर्तन भजन होणार आहे. कीर्तनकार महाराजांचं इथं आगमन झालेलं आहे. इतकं छान त्यांनी कीर्तन केले ना. आणि त्यांचं एक वाक्य होतं की पांडुरंग हा एक असं दैवत आहे ज्यांना आपल्या भक्तांना आपल्या चरणाचं दर्शन दिलेलं आहे. सामान्य व्यक्तींना आपल्या चरणाचं दर्शन देऊन पांडुरंगाने आपल्या भक्तांना आपलंसं केलेलं आहे. कोणत्याही मंदिरात तुम्ही जा, इतकं जवळून देवाचं दर्शन कुठेही करता येत नाही किंवा देवाला स्पर्श मंदिरामध्ये करता येत नाही, पण पांडुरंगाच्या मंदिरामध्ये देवाला स्पर्श करता येतो. हे खूप मोठं भाग्य आहे आपलं.
अरे बा, ऐसा धीर देई मना नारायणा विनवितो. तुकोबाराय देवाला प्रार्थना करतात, विनवणी करतात. या विनंतीच्या संबंधानं थोडंसं चिंतन करू. तुकोबारायांनी कशी कशी विनंती देवाला केलेली असं पाहू. या थोडक्यात पुढच्या या दोन्ही तीनही चरणाचा एक संक्षिप्त अर्थ आपण भगवान परमात्म्याच्या संबंधानं तुकोबारायाच्या अंतःकरणातली भावना पाहू आणि थोडक्यात आपण कीर्तनाला पूर्ण विराम देऊ. सगळ्यांनी टाळी वाजवून देवाचं भजन करा. विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
आज एकादशीच्या निमित्तानं इथं वरीचा भात, आमटी, शेंगदाण्याची कुटाची आमटी होती आणि कढी होती. इतकं छान त्यांनी स्वयंपाक केलेला आणि सगळ्या लोकांना असं मस्त पंगत बसून जेवण वाढलं. प्रसादाची एक वेगळीच हे असते. आपण थोडा जरी प्रसाद ग्रहण केला ना, त्याचे जे मिळणारं समाधान असतं ना, ते खरंच खूप वेगळं असतं.
राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे.